मित्रांनो नमस्कार, मी suresh ghute graminwadi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण असं झालं, आजच दवाखान्यातून आलो आहे. 2-3 दिवस दवाखान्याचं ट्रीटमेंट चालू होतं आणि या उष्णतेमुळे जादा त्रास झाला, भरपूर त्रास झाला. लाईव्ह घेतलं, लाईव्ह घ्यायच्या दिवशी सुद्धा शरीर बरोबर नव्हतं, पण मला सकाळपर्यंत त्याला काहीतरी व्यवस्थित होईल, रूट सुरू करूया, तर चालू चालूमध्ये क्लिअर होत चालतं. पण ते दुसऱ्या दिवशी सकाळी भरपूर त्रास झाला आणि भरपूर कॉल मी कोणाचाही कॉल उचलला नाही. ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर कालपर्यंत म्हणले, आपण आजही बोलवलं, 2-3 दिवस सलाईन वगैरे लावले. सध्या तब्येत बरोबर वाटते, अजून क्लिअर वाटत नाही. उद्या सकाळी जेवढे मिस कॉल आलेले, जेवढे मला मेसेज आहेत, सगळ्यांना रिकॉल होईल 8-9 नंतर उद्या सकाळी. आणि सगळ्याशी चर्चा करून सगळ्याला वेळ दिली जाईल कधी तुमच्याकडे येणार आहे. फार टेन्शन घेऊ नका, परेशान होऊ नका, सगळ्यापर्यंत पोहोचणार म्हणजे पोहोचणार. त्याला शरीराच्या मध्ये गुडघ्याचा प्रॉब्लेम होता, गुडघा जरी नीट झाला का आता दुसरा सुरू झाला का उष्णतेमुळे त्रास. त्याची सातारा सांगली रूट केला, भरपूर उष्णता भयानक. आणि आज मला थोडं बरं वाटलं, म्हणजे चला बाबा उद्या निघूयात का त्या औषधामुळे वाटतं हे माहीत नाही, उद्या सकाळी कळेल काय प्रॉब्लेम आहे. पण उद्या सगळ्यांना कॉल येतील, सगळ्यांचं जे जे मिस कॉल आले येतं परेशान होऊ नका. 20-20, 25-25, 50-50 मिस कॉल आले एक जणांचे, तर सगळ्यांशी चर्चा होईल आणि उद्या क्लिअर करू. उद्याचा रूट सेम राहुरी, अहिल्यानगर, राहुरी, संगमनेर, त्याच्यामध्ये श्रीरामपूरचा भाग होऊ शकतो. त्याच्यानंतर सिन्नर, नाशिक, निफाड, चांदवड, देवळा, सटाणा म्हणजे लासलगाव करू शकतो. सटाणा देवळा झाल्यानंतर मालेगाव, मालेगावनंतर धुळे आणि जळगाव. त्याच्यानंतर येताना खाली सिल्लोड, सिल्लोडवरून बुलढाणा, बुलढाण्याचा कोणता भाग होतो माहीत नाही. त्याच्यानंतर भोकरदन, जालना, बीड आणि घर. 3-4 दिवसात मला वाटते क्लोज व्हायला पाहिजे. भरपूर धावपळ असते, डे नाईट प्रोजेक्ट असतात. काही काही ठिकाणी गेल्यानंतर सर आमचं रात्री कसं काय, बॅटरी वगैरे रेडी ठेवा, रात्री दिवसा पाणी कोणाला दिसत नाही आहे, पाणी शोधण्यात येतं, शोधण्यासाठी लाईट पाहिजे, लाईट आपल्याकडे असते. त्याच्यामुळं मी एवढा त्रास घेतो म्हणजे तुम्ही सुद्धा थोडं सहन करायला पाहिजे. दिवसभराचे प्रवास असतात, प्रवासानंतर तुमचे पॉईंट असतात, पॉईंट कसे शक्य आहेत का? त्याच्यामुळं आता आम्ही त्याशी पिशोरला गेलो, ते म्हणले सर पॉईंट आहेत 2. आम्ही थेट वैजापूर गंगापूरवरून पिशोरला गेलो, कन्नड पिशोर. तिथे गेल्यानंतर 11 वाजले आम्हाला. ते म्हणले आम्हाला रात्रीचं पक्ष पॉईंट बघायचा. मी ते सगळे सोडले. आपला जे जुने सबस्क्रायबर होते त्यांचा एक पॉईंट फायनल केला. गेल्या वर्षी त्यांच्या विहिरीचा एक पॉईंट झाला होता, यंदा एक विहिरीचा पॉईंट दिला आणि मागे आलो. असं असतं प्रत्येकाचं, दिवसा किंवा सकाळी होईल असं काही नाही, कोणत्या टायमाला होऊ शकतं. पाणी शोध हा कधीही करता येतो. आपल्या माध्यमातून आपण समाजापर्यंत पोहोचायचं काम केलं. 3-4 वर्षापासून डे नाईट प्रोजेक्ट असतात आणि सगळ्याचे सक्सेस असतात, त्याच्यामुळे असं काही टेन्शन घ्यायचं कारण नाही. तर चला मित्रांनो, आजच्या भागात तर एवढंच. भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.